तर सर्वांचं खूप खूप स्वागत माझ्या ह्या नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ हा अशासाठी बनवलेला आहे की आज सुजात दादा, सुजातजी प्रकाश आंबेडकर साहेब यांचं आगमन हे नवी मुंबईच्या दौऱ्यावरती आज असणार आहे. कारण की म्हणायला गेलं तिथे सुंदर असं समता चाळीमध्ये त्यांचं स्वागत झालेलं आहे. त्यानंतर आपल्या ऐरोलीमध्ये ह्या विभागामध्ये आले होते आणि समोरच तुम्हाला क्षणचित्रही दिसतील तुम्हाला इतकं सुंदर असे. तर बघू शकता. तर दोन शब्द फक्त 2 मिनिटांची बाईट फक्त झाली असेल ती इतक्या सुंदर रीतीने त्यांनी ना हे केलं होतं. हा आमचा एरिया आहे, ठीक आहे. तर इकडे साहेबांचं आगमन झालेलं आहे. एकदम जवळून एकदम क्षणातून बघू शकतो आपण की साहेब इथे आलेले आहेत आणि त्यांचं ते मार्गदर्शन देणार आहेत. तर बघा, आपले सुजात दादा इथे उपस्थितीला आलेले आहेत.
सुजात आंबेडकर यांचं या ठिकाणी स्वागत झालेलं आहे.
क्षणात.
इथे उपस्थित सर्वांना जय भीम.
जय भीम.
पुढे सभा असल्यामुळे मी 2 मिनिटात आपल्या सर्वांशी बोलून घेतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की वंचित बहुजन आघाडी ही महानगरपालिकेसाठी पूर्ण तयारीने आहे. आपण जिंकण्याच्या कंडिशन मध्ये आहोत आणि आपण सर्वांना विनंती करतो की आपलं मत अजून कुठेही नका ठेवू. आपलं मत एक गॅस सिलेंडरच्या मागे ठेवा. बरीच लोक येऊन आपल्याला आमिषा देतील, भूलथापे देतील, पण त्यांना बळी नका पडू. आपण आपल्या चळवळीशी, बाळासाहेब आंबेडकरांची आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराशी ठाम राहा. त्याचबरोबर मी कार्यकर्त्यांना एक गोष्ट सांगतो की आपला विजय, आपण विजयाच्या खूप जवळ गेलोय, पण शेवटच्या 2-3 दिवसात जे कार्यक्रम होतात ते कार्यक्रम थांबवण्याची जबाबदारी आपली आहे. शेवटच्या माणसापर्यंत पोचा, त्यांना भूमिका सांगा आणि वंचित बहुजन आघाडीसाठी हा विजय खेचून आणा. एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय संविधान.
सुजात दादा आगे बढ़ो, सुजात आंबेडकर आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. श्रद्धा बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, श्रद्धा बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, भूषण दादा आगे बढ़ो.
तेच म्हणून ना दोन शब्दाचं हे करून बाईट देऊन ते तिथून निघून गेले आणि रॅली अक्षरशः खूप मोठी होती वंचित बहुजन आघाडीची. तर इथे बघू शकता. आणि त्यानंतर मला असं वाटलं की मी पण तिकडे जायला पाहिजे, कारण की स्तंभाला हार घातला होता, तिथे आपल्या बाबासाहेबांचा मोठा असा फोटो आहे. ठीक आहे, तर तिकडे जाऊन आले आणि तिकडे जायला कसं रस्ता नव्हता, त्याच्यामुळे परत टर्न मिळाले. तर मला बघा, मनात मी इच्छा व्यक्त केली होती की अक्षरशः एकदम जवळून मला त्यांचा फोटो आणि त्यांना पाहायचं होतं व्हिडिओच्या माध्यमातून. तर माझं ते देखील स्वप्न आज पूर्ण झालेलं आहे, कारण की सभेमध्ये आपण टीव्हीवरतीच मी जास्त मोस्टली बघितलेलं आहे. तर आज मी प्रत्यक्षात माझ्या बाजूने जाणारी गाडी ही आहे आपल्या सुजात दादांची. तर सुजात दादा इकडून ह्या गाडीतूनच आपल्याला पास आउट होताना दिसतील अगदी जवळून माझ्या. तर बघा, दिसतात की नाही? तर हे आपलं नेतृत्व अगदी जवळून गेलेले आहेत आणि खूप छान असे थांबले पण होते, कारण की प्रत्येक ठिकाणी ना असं काम चालू होतं याचं, त्याच्यामुळे गाडी पास होत नव्हती. सो ते थांबले, मस्तपैकी छान असा मनाचा क्रांतिकारी असा जयभीम दिला आणि खूप मस्त असं एकदम भारी फील वाटत होतं की म्हणतात ना, अक्षरशः बाबासाहेबांना बघितल्यासारखीची एक ही झाली. त्यांना तर पाहण्यासाठी नव्हतंच आम्ही, बट त्यांचे पणतू जे सुजात प्रकाशजी आंबेडकर साहेब आहेत त्यांना बघण्याचा क्षण हा फायनली आजच्या दिवशी आला. 11 जानेवारी 2026ला निवडणुकीच्या माध्यमातून त्यांनी हा दौरा काढला होता नवी मुंबईला. तर त्यात ऐरोली हे देखील विभाग प्रभाग पडला त्यांच्यामध्ये आणि ते येत आहेत आणि पुन्हा जात आहेत. सो खूप सुंदर, खूप मस्त, इतकं छान असं वाटत होतं ना की खूप भारीच वाटलं एकदम. त्याच्यामुळे मन एकदम प्रसन्न झालेलं आहे, खूप छान वाटत आहे आणि भन्नाट एकदम असं. तर असं खंबीर नेतृत्व आपलं सुजातदादांचं इतक्या जवळून पाहताना खूप आनंद झाला, खूप भारी वाटलं. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. जय भीम, जय शिवराय.